एका वृद्धाश्रमात एक आई बरेच दिवस होती. मुलगा नेहमी पैसे पाठवायचा, सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित होतं. एक दिवस तिथल्या रेक्टरनी, तिथल्या संचालकांनी मुलाला कळवलं, तुमची आई शेवटच्या क्षणात आहे, एकदा जाऊन एकदा येऊन तिला भेटा. मुलगा भेटायला आला, आई शेवटच्या क्षणात होती. आईला विचारलं, आई तुला काही तर कमी पडलं नाही ना? आई म्हणली, नाही बाळा, मला काही कमी पडलं नाही, पण माझी एक विनंती आहे तुला, या वृद्धाश्रमातल्या सगळ्या रूममध्ये तू एकदा AC लावून घे. पोरगं म्हणलं, आई इतके वर्ष तू इथं आहेस, कधी काही मागितलं नाहीस आणि आत्ता कशासाठी AC लावून मागते? आई म्हणली, बाळा मी संघर्षातनं कष्टातनं एक एक रुपया करून कष्ट करून तुला शिकवून मी इथपर्यंत आले. मला सवय होती रे या कष्टाची, संघर्षाची, मला हा उकाडा सहन झाला, परंतु ज्यावेळी तुझं पोरगं तुला ह्या वृद्धाश्रमात पाठवेल ना, त्यावेळी तुला इथला उकाडा सहन होणार नाही. त्यामुळं प्रत्येक वृद्धाश्रमाच्या प्रत्येक खोलीत आत्ताच AC लावून घे.